i पर्वत उठाए हनुमान वावा शेषनाग तो सृष्टि उठाए इसमें कौन सा है भगवान बाई तो घोड़ी भरस दिनी हेलो हाँ। तो चुमा बेसार दिनी हाँ। हाँ। आप देखा हा नाही आणि कोळीशी भार ठेवायचं हो काही हा पडवळ चालू मेंदी हा औषध टोकरीन मालम छे टोकरान मालम सोकरा तो मालम छाई औषध पुरची टोकरीन आता कोई पाई एखादी मेडिकल चलारी से मन क्या मेडिकल चला रहा है वाव वाव ये आवश्यक सनी मार दादा मालम से हाँ टोकरी आरी मालम खेले वारे वाव तू आवश्यक तो भरे आवश्यक तो टोकरान मालम से हाँ तू पढ़त लाई कहीं जना मार घर वो किरितिन मार दाई तो पण पोल घड़े मुसंगना देती मारी हाँ बोलखडे माहीत समजा येते तांडा परत नातो बदलच भा हा तांडा परत नातो बदलच मग पोरी वर खेळ देवलं त्याला बोलखडे मी मार समजा येते वार वा तो पूछा करता करताई तू परत लाव मार समजे तू जना उ कागे परत पड्या निघ करताई भरत जना केला की असे भरामत करण दे कधी तो येरे सारे जरा विचार करताई येईल किती तो चुमा बेसार तिने काही काही सजे ते काम हा हा चुमा चला कोणी करताई येईल केरच कर, कर, कर पाणी माय शिपाने काय निरे ये विदाली ती समुद्र ગળેની વીજળી થી સમુદ્ર પડે ભળે ની ભળે ની પણ કસોચા હા

પાંડેર પરપરા છે ને હા આસવા ધામા પાછી પાંડેર પરપરા મારમેલો છે હા કાઈ મહારાજ હા હા જરા હું કેરે કે બાપ મોબાઈલ દેખ રહે ઈ મોબાઈલ મોબાઈલ એર વાત છે ની શાબાશ અને મોબાઈલ એમ સારી આવતો નુદર પકડીને બેઠી તો હા ઓ ભાઈ કાઈ બી આવ છે ને કાઈ બી આવ છે આ ધામા ધના જન્મ લીધો પાછી પાંડેર પરપરાને કુળ મારો છે હા હા ભૂજ મારો છે अन जनमे केरीची तू केरीची ची भाऊ कोपरा छेरी पछे फिर काही पकड परपरा करे लेई हा आगे लग गित्तो भरोजा आबे लग मोत कोणी आई जो चोना कोणी हा लबाड के काई अगर वो परपरा कधी न वे हा तो भाई करण कसे ले जाते बरोबर कुणसी भी संधा जर कदी महाराज हा भाई करमे जो परपरा छकर काई के नी जरा वो केरी हा का गि कर चो का तो छ हा सदेव ये सारी मंत्री छे वो छेरी पण वो मंत्रीर कोकळचा माधुरी आणि कुंतीने म्हणून श्राव तो कर्दम ऋषी हा हो। कर्दम ऋषी श्रावेर आणू द्वारे ती जरा पाच काग पांडवे जगू केला की भारी मारायची मग का शाटका टेम केलो तुझं तू बारीक बारीक किचन केली हा हा तो ये सारु करता म्हणता येईल मिनटेचा बोलायच मंत्री गेली कोणती पाच माहिती ही द्यायचं आपल्या ना काही द्यायचं पाचवी माहिती पांडूराधार मास कुठसो बेटा खातो ती बाई कि बाजन आणि

वापर रखोनी तो तो हागाता किवो हितार तो सनी बंबी असे शब्द आच मग मा काही महाराज आण के कोणी ये घेतली इन घातला असे के कोणी का मार माका पिता सारी बेन बेटीचा वा कोण के मध्ये ये सुद्धा के मन हा तू मर्यादा बोलतोय भा मर्यादा आम बोलरीतून तू सतत उधाकलेल चाल देले तू मजा वाटली मजा वाटली जरा महाराज केरेचा हा कपाची पांडवे रे पाच परपराचे पण एक पाची परपरा आणि एक बारेचा तो कुछ कुछ पर परा मारो धामा देख दी चकोनी हाँ वो केरी जगह पुस्तक बता दी परा वो नहीं है हाँ चकोनी वो इंद्र है यिंद्र जाले हाँ हा। हाँ चकोनी वाव भजन केरोज में हाँ भाई काही केर था हाँ चिटे लगा दाले दिने खबर ये धासनी आई मारे लारा जरा केदिनी हो वाह कहीं की काय रे कहा हाँ यार मैं इच्छुक हूँ मैं सारा इसका हाँ इच्छुक चक कौन तू मारे ला रही थी हाँ जिस टाइम है तो ना जरा राक्षस कुंड मेले तो सोलह हजार एक सौ आठ एकलो मालक चुम्बे एकलो शाबाश ये डिपंगी कहीं हाँ बावड़ी की कहीं

वा छडा चड़ा, हा दोन छडा लायचू जना जरा तू केला गॅप केल करयचं मालक मत तोनच मालक करले हो शाबाश जरा किती लागली देरीती के तू केली ती काय आच कोण मतيني बोल हा की माताय भेंने बेटीच दुसरे भणण्याच नी अरे बुधा आतलेल्योच हाव नाही बाई देखा कोणी काही देखा कोणी जसं हुळीर फागर नाही तुमा हुळीर फागर म्याला कोणी छेरनीऊ हा पण येशी बोलियू बरं पर्याय आहे जना केला ग्यो हा काय हा क्या भा

yes

ફૂપા હા અબ ભાઈ હા કે ભા ઈ બળદ હા હા બળદ અરે બળદ્યાન પચાસ પચાસ का पचास हजारी किंमत च लाख रुपया किंमत छ बळ दे न बळ दे न हा गावडी न बुच बस हा गौशाला गौ गावडी गौशालाम गौशाळा गौ शाळा कोल गोलबी लेवन धाकेजी गऊ शाळे गावडी गौशाला येच खेडा न हा येच खेडा न कीमत छ किंमत छ हिंगोळ लागत छ पोळे जबाव आणि गावडी ने काही

അത് हां बाहेर वासके बापी ति बाहेर लगायरे छ बेटी दवायक बाहेर बेटी रे माया सगे बापी ति बाहेर हा का हां काहा वाह बेटी रे बाई केतरी ती जना हा काय किती उ काय बा का हा ये रे सारू जना पाछी भाई जिनका पाच पाच परवा चली गजवत हां करताय वो पण अभी भजन थोडा लियु पण अभी तोडी हा हां हां घरे दुरेसी तू तो यारी ती पाळा ला बाडे रो पेतेर Yeah!

ಏ ತಾಮಕಿ ಆಡಿ ಮೇ ನನ್ನ ಗಮೇ ವಿದಾನಾ ಆಹಾ ಬಿಎಪಿ ರಬೀರಾ ಭೇಟಾದು कोई वहाँ हाँ कहाँ पुपा हाय कहीं क्या पर लबाड़ेर पेटे क्या रह रही थी क्या रही थी कहाँ तू भी लबाड़ेर पेटर क्या रह रही भी लबाड़ेर पेटर क्या रह रहा हूँ हाँ। आप तो मैं पुरुषों खरो कब आ तू भी लबाड़ो बाई भी लबाड़ा खरो कौन रहा चकोनी हाँ कहाँ दो ही मार्गे नहीं अकेला रहे हाँ महाराज के रे तोय मार्गेनी एकच आरे छा वा वा पण आपले भाई लबाड कोण दे खरो कोण वा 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 अजरदार घाट मंत्री आछरदार शक्कोनी येन केदी ने बाई केदी आने का घाट कोण जानिका घाट कोण शिवका स्वरूप कोण हा किसमे किसमे समाया कोण शिल्लो शिल्लोडे समागे शिल्लो कोण लेन धाटे कोण चकोनी हा संतोष महाराज के कोण कोण लेन भागे कोण देख चक्कोनी मा आवड दिलो हा करताई केरच च हा वाह कहा करताई केरचो त्याला केदी री हा काय